संसार या केला यावे राऊतवाडी या गावाला वे, मुलगा हाई व पोटाला वे, मुलगा हाई व पोटाला वे. भरत मामाया नावाचा वे, भरत मामाया नावाचा वे, लक्ष्मीच्या या रूपान वे, सुन आली या घराला वे. लता ताई या नावाची वे, लता ताई या नावाची वे, सुन आली या घराला वे, सुन आली या घराला वे. असा सुखिया संसार वे चालला राऊत वाडी गावाला, असा सुखिया संसार वे चालला राऊत वाडीला वे. बाळू मामाची कृपा वे, कृपा त्यांच्या या पाठीला वे, घरायाचा वेल की वे, वेल देवाया वाढला वे. भाऊया संतोष वे, संतोष भाऊया नावाचा वे, वेल घराचा वाढला वे, एक मागन मामाला वे. त्याचा या सांभाळवे, घरच्याचा या सांभाळवे, झाड कांबळा शेवटवे, झाड कांबळा शेवटवे.
सुखान जाऊ देव सुखा समाधानान नांदू देव एक मागन देवाला संत बाळूया मामाला जातील दिस येतील भोग सरल सुख येईल दिस जातील दिस येतील भोग सरल सुख येईल.
भोग
एवढ्या चौधरा मात्र त्या वेळेला
बाळूमामाच्या डोईवर अक्षदा पडल्या, पण भरल्या मांडवात बसली आली लोक, भोजन लागली करायला. काय थोडे लोक जीवन झाली त्या वेळेला.
आणि जीवन खाऊन अर्प तिरपती झाल्यानंतर मात्र त्या टायमाला
बाळूमामाच वरात काढण्यासाठी गाडी बैलगाडी लागली होती सजवाय त्या जाग्याला.
म्हणून एवढ्या चौधीला मात्र त्या वेळेला हो
देवा पहिल्या सतयुगात गाडीमधनं वरात काढायचं आणि आता डीजे लावून काढतात का नाही?
होय डीजे लावून फरक आहे मामा. पहिला फार पूर्वी काळाला कसं होतं माहितीये काय?
कसं होतं?
लगीन करायचं लगीन करायचं आणि ती वावर जत्रा कुठं जायची होती माहितीये का?
बरोबर आहे. कुठं जायचे?
आपापल्या कुलस्वामीला जायची होती.
बरोबर आहे.
मग थोडस मनोरंजन बी पाहिजे गाण्यात, त्याशिवाय गाण्याला रंग येत नाही.
पाहिजे रंग येत नाही. बरोबर.
मनोरंजन बी पाहिजे आणि थोडं देवाचं भक्ती मार्गाचं पाहिजे.
म्हणून एका खेड्या गावामध्ये
नवीन नवीन लग्न झालं
एका मित्राचं लगीन झालतं.
होय,
मग ते वावर जत्रा घेऊन बायकोला
पहिला कसं घरदार सर्व जायत होती, दोन मिनिटात गाडीवर बसायचं, किक किक मारायचं, कुलस्वामीला जायचं.
आता काय जायची गरज नाही आणि कुलस्वामी देवाला जाऊन यायचं. पण कसं झालं माहित आहे काय? एका घरामध्ये लगीन झालतं एका मित्राचं, त्याची गाडी होती.
होय बरोबर आहे. होय
मग त्याच्याजवळ एक पंधरा हजारचा मोबाईल होता. आमचा घुमक्याकडे कसा असा कानात वॉकमॅन होता.
पंधरा पंधरा हजाराचा मोबाईल, कानात हेडफोन होता.
बरोबर आहे काय?
होय बरोबर आहे.
चावी टोपी डुईला होती. गाडीवर बसला, बायकोला गाडीवर बसवून घेतला.
आणि आडव्या उभ्या गलीनं होय
जाईत जाताना गेला. गल्लीतले लोक बघायला लागले कुठं तर जाईत असतील फिरायला.
बरोबर आहे बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही? कुलस्वामी देवाला गेलं, देव दर्शन केलं
देवदर्शन केलं आणि गाडीवर बसलं.
आणि निघून कुठं आलं? मधल्या वाटेला आलं.
आता गाडी काय शिस्तात जाणार आहे का हो?
फास्ट जाणार.
ऐंशी नव्वद स्पीडने गाडी सोडून सोडला आणि ज्योतिबाला सकाळला येताना बरोबर आहे
आता वारं सुटतंय खालती कडलं. बरोबर आहे. त्याच्या डुसकीवरची टोपी
उडून बाजूला पडली वाऱ्यानं.
आणि गाडी उभा करतो करतो म्हणत तर
फरलांग टप्प्याला गेली आणि गाडी उभारली आणि बायकोला काय म्हणतो माहिती आहे काय?
अगं जाऊन मग त्याच गाडी उभा केलेल्या जाग्याला एक
टोपी तेवढी आणजा. बायको टोपी आणा गेल्यावर गाडी उभा केलता असं झाडाखाली सावलीला.
सावलीला
आणि त्याच झाडाखाली एक खुळीबाई बसलेली हो.
कागद गोळा करून गटर बांधून बसलेली.
त्या खुळीबाईला वाटलं की मलाच गाडी न्यायला आली म्हणून तिने बोचा आवरला, त्याच्यात जाऊन गाडीवर बसले.
गाडीवर बसला. बायको राहिली टोपी नाही गेलेली, हेडफोन.
मग ह्याच्या कानात म्हणून ह्याचं लक्ष गेलं नाही
बायको आता नवीन म्हणतात गुमानात येऊन बसणार नाही.
बसणार म्हणून ह्याला काय वाटलं आपली बायकोच गाडीवर बसली काय की म्हणून किक मारला ते
आडव्या उभ्या गेली ना,
आला. जाताना असं गप आपलं नवी बायको म्हणून गेलता.
येताना मी गप गुमानच आला.
देवदर्शन देवदर्शन करून गलीने येताना आया बाया सगळ्या बघायला आले
मगाशी तर बायकोला घेऊन गेलता,
आणि आता हे कुठलं खुळ आणलंय झालं का म्हणून असंच होत्या.
बायका असत होत्या, तर त्याला काय मला बघूनच असा लागल्या
माझ्या बायकोला बघून आणि मला बघूनच हसायला आल्या काय की म्हणून आणि जरा भादर फुगून
त्याच्या. आणि दारात आणून गाडी उभा केला.
ह्याचं लक्ष केव्हा गेले बायकोकड. मागच म्हणतोय अगं उतार के,
मग नवीन बायको असेल म्हणून उतरत नाही म्हणून सांगा लागला.
दुसऱ्यांना बी सांगतोय अगं उतार के.
मग ते फळं कधी उतरलेलं काय गाडीवर?
हेडफोन काढतोय आणि मागं बघतोय तर खुळ होतं हे हे करून अंगावर आल्यावर
कानातला हेडफोन काढला.
कानाला हेडफोन काढला. हे कशामुळे झालं माहिती आहे काय?
मोबाईल मुळे झालाय.
म्हणून मोबाईल काय जेवढा चांगला आहे तेवढाच
जेवढा वापर करायचा केला पाहिजे.
तेवढाच करावा, बरोबर आहे,
अति वापर केला तर तो मोबाईल दुष्ट मार्गाला नेऊन लावतोय.
चालत नाही लावतोय म्हणून या या मोबाईल.
काय झालंय?